नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी मी शेअर करतोय. ज्या गोष्टीची आपण सगळे आतुरतेनं वाट पाहत होता ते म्हणजे मेडिकलची प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होईल. तर त्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची नोटिफिकेशन जे आहे तर MCCकडनं पब्लिश झालेली आहे. ऑल इंडियामध्ये जे विद्यार्थी जातात किंवा त्यानंतर जे महाराष्ट्राचं schedule असतं त्याला पॅरलल या संदर्भाने एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. थोडक्यात ऑल इंडिया कोट्यात जाऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्याला पॅरलल स्टेटसाठी schedule जे आहे ते MCCकडनं पब्लिश झालेलं आहे. दोन प्रकारचे schedule MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. पहिलं जे schedule आहे ते केवळ ऑल इंडियाचं जे काय काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, ज्याचे राऊंड्स आहेत, रजिस्ट्रेशनच्या डेट आहेत, चॉईस फिलिंगच्या डेट आहेत, अलॉटमेंटच्या डेट आहेत आणि त्यानंतर रिपोर्टिंगच्या डेट आहेत, या संदर्भाने आहे. दुसरा एक schedule आहे की साधारण ऑल इंडियाचं schedule राऊंड कसा होईल, त्याला पॅरलल स्टेटचा राऊंड कसा होईल, या संदर्भाने एक schedule आहे. तर हे दोन्ही शेड्यूलचे आपण प्रॉपर जे schedule आहे त्याप्रमाणे जे स्क्रीनवर तुम्हाला दिसेल अशा पद्धतीचे सेपरेट दोन व्हिडिओ बनवणार आहे. परंतु MCCचं जे schedule आलेलं आहे शॉर्टमध्ये, तर त्या शेड्यूलच्या बद्दलची महत्त्वाची माहिती प्लस ऑल इंडियामध्ये कुणी जावं, कोणते कॉलेजेस याच्यामध्ये सहभागी असतात, साधारण काय मार्क्सचा कट ऑफ असू शकतो, डिपॉझिट्स काय असतात, प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीने होते, हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले हे समजून घेऊया आपण ऑल इंडिया 15% कोटा किंवा AIQचं MCCचं schedule म्हणजे नेमकं काय, कुठले कॉलेजेस त्याच्यामध्ये सहभागी असतात, कोणत्या सीट्स, किती सीट्स, किती पर्सेंट सीट्स त्याच्यामध्ये असतात ते समजून घेऊ. ऑल इंडिया कोटामध्ये सहभागी होणाऱ्या इन्स्टिट्यूट जर आपण विचारात घेतल्या तर याच्यामध्ये भारतातले जेवढे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत MBBSच्या संदर्भाने, तर या सगळ्या कॉलेजेसचा 15% कोटा हा ऑल इंडियामध्ये आपल्याला उपलब्ध असतो. त्यानंतर जे गव्हर्नमेंट BDS colleges आहेत त्यांचाही 15% कोटा हा आपल्याला ऑल इंडियामध्ये उपलब्ध असतो. याशिवाय सेंट्रल युनिव्हर्सिटी जे आहेत त्यांचा 100% quota, AIIMS 100% quota, JIPMER 100% quota, deemed university 100% quota आणि ESICसाठी जे स्पेसिफिक कॉलेजेस आहेत त्या ठिकाणच्या जागा ह्या सगळ्या ऑल इंडिया कोट्यातनं भरल्या जातात. एक प्रमुख मुद्दा सगळ्या पालकांनी विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचा आहे. ऑल इंडिया कोट्यात भाग घेत असताना कोणतेही प्रायव्हेट कॉलेजेस याच्यामध्ये उपलब्ध नसतात. प्रायव्हेट कॉलेजसाठी प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला महाराष्ट्राचे मुलं आहेत तर महाराष्ट्राच्या प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागेल. जर तुम्हाला इतर राज्यात प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या त्या राज्याची प्रक्रिया करावी लागते. ऑल इंडिया कोट्यामध्ये प्रायव्हेट MBBS colleges नसतात हे आपण सगळ्यांनी पहिले समजून घ्यायचं आहे. बरं, साधारण ऑल इंडियात जाण्यासाठी जे ते पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं बरंचसं कन्फ्युजन असतं, कोणत्या मुलांनी गेलं पाहिजे, कोणत्या मुलांनी नाही गेलं पाहिजे, या बाबतीत बऱ्याचदा संभ्रम असतो किंवा या बाबतीतला प्रॉपर मार्गदर्शन करणारा व्हिडिओ बऱ्याचदा आपल्याला उपलब्ध होत नाही. त्यामुळं पालकांच्या मनात हा प्रश्न असतो, आपण ऑल इंडियात जावं की नाही जावं, कुणी जावं हे समजून घ्या. ज्या मुलांना अतिशय चांगले मार्क्स आहेत, साधारण महाराष्ट्रामध्ये जर आपण वेगवेगळ्या कॅटेगरीचा विचार केला, SC ST ह्या दोन कॅटेगरी जर सोडल्या तर NT1, NT2, NT3, VJNT, SBC, OBC, SEBC, EWS category आणि जनरल कॅटेगरी, ह्या मुलांना महाराष्ट्रामध्ये असं गृहीत धरूया आपण की 510पर्यंत गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळेल. पण ते कधी मिळेल? त्या लास्ट राऊंडपर्यंत ते मिळेल कदाचित. किती राऊंड होतील माहीत नाही, कदाचित 4 होतील, 5 होतील. एक जरी जागा राहिली तर आता राऊंड होतो, कुठेही स्पॉट राऊंड वगैरे काय गव्हर्नमेंटच्या कॉलेजसाठी उपलब्ध नसतो. मग अशा परिस्थितीमध्ये ऑल इंडियात आपण कुणी जावं, तर ज्या मुलांना ऑलरेडी 550 प्लस मार्क्स आहेत, 570 मार्क्स आहे, 580 मार्क्स आहे, असे मुलं ऑल इंडियात जाऊ शकतात. कारण ऑल इंडियाचा कट ऑफ जो स्टेटचा जो कट ऑफ आहे त्यापेक्षा नेहमीच 30-40 मार्कांनी, 50 मार्कांनी प्लस असतो. आता जर ऑल इंडियातून ॲप्लिकेशन करून जर तुम्हाला महाराष्ट्रामधलं एखादं कॉलेज घ्यायचं असेल, की समजा एखाद्याला 520 मार्क्स आहे आणि जर तो स्टेट कोट्यातनं सहभागी झाला तर त्याला बऱ्यापैकी कॉलेज मिळेल. तो ऑल इंडियातनं गेला तर त्याला साधं कॉलेज मिळेल, गव्हर्नमेंटचं मिळेल पण कदाचित नवीन कॉलेज मिळेल, ते की स्टेटमधनं चांगलं मिळू शकतं. म्हणून बऱ्याचदा ऑल इंडियात जाताना हा विचार आपण प्रकर्षानं केला पाहिजे की आपला स्कोअर किती आहे. बऱ्याचदा 400 मार्काची विद्यार्थी म्हणतात आम्हाला ऑल इंडियाची काउन्सिलिंग करायची, उपयोग काय? जर तुम्हाला ऑल इंडियाच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊन गव्हर्नमेंट MBBSच टाकायचे आहेत किंवा एम्स टाकायचे किंवा जिपमर टाकायचे आहे तर हे मिळणारच नाही आहे, कारण याचा कट ऑफ स्टेटच्या कट ऑफपेक्षा हायर साईडला असतो. आता असं गृहीत धरू आपण, मागच्या वर्षी सेमी गव्हर्नमेंट 597ला मिळालं. 1, 2, 3 कॅटेगरीचा आपण उल्लेख करूया, OBC, SEBC, EWS. EWSला तर सेपरेट कोटा नव्हता, पण ओपनचा जो लागला तो आपण EWSचा कन्सिडर करूया. तर तो जो मार्क ते जे मार्क होते 597, त्याचा साधारण ऑल इंडिया रँक होता 81,300. तर या 81,300ला मागच्या वर्षी 597 मार्क होते, या वर्षी 480 ज्याला मार्क आहे त्याचा रँक आहे 81,000. म्हणजे काय, तर या वर्षी सेमी गव्हर्नमेंटला साधारण 480पर्यंत ॲडमिशन मिळेल. अर्थात काही कॅटेगरीत त्याला अपवाद राहतील, विशेष करून VJ आहे, NTB आहे, SC ST आहे. तर जर सेमीचा 480चा कट ऑफ असेल तर तो गव्हर्नमेंटचा किमान 510 असेल आणि तो ऑल इंडियात किमान 540च्या पुढे राहील. सो एखाद्याला ऑल इंडियात जायचं आहे, मेरिटवर गव्हर्नमेंट कॉलेज घ्यायचं आहे तर किमान त्याला 540 प्लस मार्क्स असावे. एखाद्याला एम्स पाहिजे तर त्याला साधारण त्याचा स्कोअर साधारण 600च्या आसपास असावा, ज्याचा रँक 2000, 2200, 2500च्या आत असावा, तेव्हा त्याला एम्स मिळतं. मग जर कमी मार्क्स असतील पण तरी ऑल इंडियात जायचं तर ते कोण जाऊ शकतं? ज्याला डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचं आहे. अर्थात त्या ठिकाणी किमान 1 करोड 10 लाखाचं बजेट आपलं आहे किंवा 1 करोड 20 लाखाचं आपलं बजेट आहे, किमान वर्षाला 22-23 लाख, 24 लाख, 25 लाख फीज भरायची तयारी आहे. अशा केसमध्ये हे कमी मार्कवाले मुलंसुद्धा ऑल इंडियात जाऊ शकता. अर्थात तुमचं कॅपॅसिटी आहे, तुमचं बजेट आहे, तेव्हा तुम्ही 400-450 मार्काला ऑल इंडियात अप्लाय कराल तर तुम्हाला फारसं काही हाती लागत नाही. अर्थात तुम्हाला जर डीमला जायचं आहे, ती कॅपॅसिटी तुमची आहे, पेईंग कॅपॅसिटी, मग मात्र तुम्हाला ऑल इंडिया कोट्यातनं डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन मिळू शकतं. बऱ्याचदा बरेचसे पालक किंवा विद्यार्थी म्हणतात प्रयत्न करून पाहू. प्रयत्न बियत्न काही नाही, हे सगळं ऑनलाईन आहे, हे सगळं सॉफ्टवेअर आहे, हे सगळं मेरिटवर होणारा विषय आहे. चुकून कुणाच्या हातात आहे का देऊन टाकलं ॲडमिशन होत नाही. हे सगळं मेरिटवर अलॉटमेंट होते. ऑल इंडिया रँकनुसार, तुमचं कॅटेगरीनुसार तुमचं ते बसलं मेरिट तरच मिळणार, अदरवाईज मिळत नाही. त्यामुळं 400-450 मार्क्स आहेत, डीम युनिव्हर्सिटीला जायचं नाही आहे, गव्हर्नमेंट कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे, फारसा उपयोग होत नाही. आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये जात असताना फक्त ॲडिशनल रिझर्वेशनमध्ये PWD कॅन्डिडेटसाठीचं वेगळं रिझर्वेशन आहे आणि कॅटेगरीचे एकूण 5 रिझर्वेशन असतात, SC, ST, EWS, general category आणि OBC, NCL category. So ज्यांचे चांगले मार्क्स आहे त्यांनी अर्थात ऑल इंडियात जावं. आता काही मुलं आहेत ज्यांना 530 मार्क आहे, तो जर ऑल इंडियातनं गेला तर त्याला कॉलेज कदाचित मिळेल, पण जे स्टेटमधनं मिळू शकतं 530ला ते ऑल इंडियातनं नाही मिळणार. प्लस समजा तो एखाद्या कॅटेगरीत बिलॉंग करतो, त्याला कॅटेगरी बेनिफिट स्टेट कोट्यातनं गेल्यावर मिळतात, ऑल इंडियातनं त्याला बऱ्याचदा फुल फीज भरावी लागते. त्यामुळं ऑल इंडियात जात असताना ही आपण कोणत्या याच्यात बसतो ते आपण काळजीपूर्वक विचार करणं गरजेचं आहे. कोणते कॉलेज असतात रिपीट करतो, AIIMS, JIPMER, ESIC, central university, 15% गव्हर्नमेंटचा MBBSचा कोटा, 15% BDSचा कोटा आणि डीम्ड युनिव्हर्सिटी 100% कोटा, एवढे सगळे कॉलेजेस हे ऑल इंडियाच्या प्रोसेसमध्ये असतात. त्यामुळं ऑल इंडियाच्या कोट्याच्या प्रोसेसमध्ये जात असताना आपण नेमकं कशासाठी आपल्याला जायचं आहे, आपला स्कोअर काय आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. अर्थात एखाद्याला डीम युनिव्हर्सिटीला जायचं आहे, डीम युनिव्हर्सिटीच्या रेग्युलर कोट्यातून असेल किंवा NRI कोट्यातून असेल तर त्यासाठीचं तुमचं फायनान्शियल प्रोव्हिजन असणं गरजेचं आहे, त्यासाठीची तुमची परिपूर्ण तयारी गरजेची आहे. आणि जर तुम्हाला स्कोअर आहे, अर्थात आता माझ्याकडे 600वाले पण विद्यार्थी आहेत, त्यांना एम्सला ॲडमिशन मिळतं, तर त्यांना तर आम्हीच सजेस्ट केलं की नाही आपण एम्स पण म्हणजे ऑल इंडियात पण जाऊया का, कारण त्या मुलांना एम्सला ॲडमिशन मिळणार आहे आणि त्यांचा रँक चांगला आहे आणि ते मेरिटवर होतं, त्यामुळे तिथं काही फारसे पैसे लागण्याचं काही कारण नाही. सो ही गोष्ट आपण समजून घ्या आणि त्यानुसार जे ते ऑल इंडियात आपण जाण्यासाठी विचार करावा. जे schedule आहे ते तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून आपण ते स्क्रीनवर सगळ्या गोष्टी घेणार आहेत. तुर्तास ऑल इंडियात जात असताना डीम युनिव्हर्सिटीला जायचं आहे तर 2,05,000 रुपये भरावे लागतात. स्टेट रेग्युलर कोट्यातून अर्ज करायचा असेल, एम्सला असेल किंवा 15% MBBS कोट्यात जायचं असेल तर त्या ठिकाणी ओपन कॅटेगरी, EWS कॅटेगरीला 11,000 रुपये भरावे लागत होते.
SC, ST, OBCला त्या ठिकाणी 5,500 रुपये भरावे लागत होते. ह्या सगळ्या गोष्टीची आपण नोंद घ्यावी. स्कोर असेल तर नक्की ऑल इंडियात जावं. स्कोर नसेल परंतु डीम युनिव्हर्सिटीला जायचं आहे, आपली पेईंग कॅपॅसिटी आहे, तरीही तुम्ही ऑल इंडिया जाऊ शकता. पण कमी मार्क आहे आणि गव्हर्नमेंट कोट्यात प्रयत्न करायचा आहे तर असं काही होत नसतं, एवढं तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. आणि जे schedule आहे तर त्याचा एक व्यवस्थित व्हिडिओ लगेचच तुमच्यासाठी मी तुर्तास म्हणजे शेअर करणार आहे. तर ही एक बेसिक माहिती तुम्हाला मी अवश्य या ठिकाणी शेअर केली आहे. पार्ट 2मध्ये जे आहे ते आपण बाकीच्या गोष्टी तुम्हाला लगेचच शेअर करणार आहोत. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.